लष्कर हैदर फ्रेंड सर्कलच्या वतीने भव्य अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न. तर ईद ए मिलादुन नबीचे औचित्य साधत लष्कर हैदर फ्रेंड सर्कलचा समाज उपयोगी उपक्रम ठरला कौतुकास्पद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मुस्लिम धर्मियांचे प्रेषित पैगंबर जयंतीनिमित्त अर्थातच ईद ए मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर आज संगमनेर शहरातील कुरण रोड या ठिकाणी लष्कर हैदर फ्रेंड सर्कलच्या वतीने भव्य असे अन्नदान करण्यात आलेले आहे. या अन्नदानाचा जवळपास दोन ते अडीच हजार नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. पैगंबर जयंती निमित्ताने अन्नदानाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळी, आपण बऱ्याचशा वेळी आपण बघत असतो की बऱ्याचशा सामाजिक कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचा वायफट खर्च केला जातो. मग ज्यामध्ये डी जे असेल, ढोल ताशा असेल, लेझर लाईटसारखे विचित्र प्रकार, ज्यामुळे नागरिकांना अपंगत्व स्वीकारावा लागलेले आहे. या ठिकाणी संगमनेरमध्ये लष्कर ए हैदर फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे समाज उपयोगी अन्नदानाचा उपक्रम या ठिकाणी राबविला गेला आहे. या उपक्रमाचा संगमनेर शहरातून सर्व स्तरातून आयोजकांचे कौतुक केले जात आहे. सदरचे आयोजन हे लष्कर ए हैदर फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून करण्यात आलेले होते. यावेळी आयोजक म्हणून जयेश शेख, मुजाहिद काजी, फैजान शेख, कैफ देशमुख, फहीम शेख, आदिल इनामदार, साहिल पुकार, शाहिद M T S, Imran Shaikh, Musaddiq Pathan, Sonu M T S आदींनी या कार्यक्रमाला स्वतःची मोलाची वेळ देऊन हातभार लावलेला आहे. तर आरिफभाई देशमुख मित्रमंडळ, रिजवान मंत्री शेख, मंत्री फाउंडेशन आणि कुरण रोड मित्रमंडळाचा देखील या कार्यक्रमात मोठा सहभाग होता. Bureau report, news N M P.